नमस्कार मित्रांनो, मी रामदास गावंडे पाटील आपल्या सर्वांचे Ramnarayan Tea ग्रुपमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच मित्रांनी मला एक सजेशन दिले की सर, आपला चहा बनतो कसा याचा आम्हाला लाईव्ह डेमो द्या. तर मित्रांनो, आपली हीच गरज लक्षात घेऊन मी खास आपल्यासाठी चहाचा डेमो घेऊन आलो आहे. मित्रांनो, कसं असते की आपण कोणताही व्यवसाय करा, व्यवसायामध्ये क्वालिटी आणि क्वांटिटी यावर तुमचं खास लक्ष असलंच पाहिजे. जर आपलं लक्ष नसेल तर आपलं व्हिजन हे कधीच पूर्ण होत नाही. तर हा व्हिडिओ नेमकी कशासाठी आहे आणि कोणासाठी आहे हे मी तुम्हाला आधीच सांगू इच्छितो. हा व्हिडिओ फक्त आणि फक्त हॉटेलवाल्या लोकांसाठी आहे की ज्यांचं एक हॉटेल किंवा टपरी आहे आणि त्यांना आपल्या चहाची क्वालिटी ही सर्वोत्तम द्यायची आहे. मित्रांनो, सध्या झालं कसं माहीत आहे का की 12-12 लाखाची फ्रँचायझी घेऊन ते लोक चहाचं दुकान टाकत आहेत आणि आपल्याला त्या लोकांसोबत फाईट द्यायची आहे. तर त्या सर्व गोष्टी लक्षात घेता खास तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलो आहे गुळाच्या आणि साखरेच्या चहाचं प्रीमिक्स. हे बघू शकता मित्रांनो, हे प्रीमिक्स आहे आणि या चहापत्तीमध्ये तुम्हाला 33 प्रकारच्या अजूनही एक्स्ट्रा चहापत्त्या मिळतील, जशी आपली रिक्वायरमेंट आहे. फॉर एक्झाम्पल, गवती चहा, गुळाचा चहा, बासुंदी चहा, लेमन ग्रास चहा किंवा जितकेही फ्लेवरमध्ये चहापत्ते आहेत, रोज टी वगैरे वगैरे, एक्स्ट्रा ग्रीन टी, ते सर्व तुम्हाला मिळतील. चला मित्रांनो, आता तुम्हाला मी लाईव्ह डेमो देतो की चहा आपला कसा नक्की बनतो. त्यामध्ये मित्रांनो आपल्याला अर्धा लिटर पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर तुरंत दूध टाकून घ्यायचं आहे. हे बघू शकता मित्रांनो, आपण दुधाला आपल्या उकळी आलेली आहे. मित्रांनो, हा जो मसाला आहे हा गुळाचा प्लस बासुंदी आहे. यामध्ये आपण काही बासुंदीचे कंटेंट पण घेतलेले आहेत. तर हा गुळाचा प्लस बासुंदी मसाला आहे मित्रांनो, आपण बघू शकता.
मित्रांनो, चहा बनवून आपला रेडी आहे. सर, थोडी चहाची एक सिप घेऊन मला सांगतो की चहा कसा बनला. मित्रांनो, क्वालिटी आणि क्वांटिटीचं उत्तम उदाहरण म्हणजे Ramnarayan Tea. आपल्याला जर हे सॅम्पल बुक करायचे असतील तर आपण आमच्या ऑफिशियल वेबसाईट www.ramnarayantea.com ला व्हिजिट करा आणि आपले सॅम्पल बुक करा. मित्रांनो, खाली कॅप्शनमध्ये आमचे नंबर देखील दिलेले आहेत. त्या नंबरवरती संपर्क करून आपण आपले सॅम्पल बुक करू शकता.